हॅलो गाईज, बऱ्याच वेळेला पेशंट असं विचारतात की सर, वारंवार युरिन ट्रॅक इन्फेक्शन पण होत आहे किंवा मला खूप अर्जन्सी होते पण अस्वस्थता जाणवते. तर याचं काही बेसिक रिझन आहे की युरिन आलेली असताना सुद्धा बऱ्याच वेळेला रोखून धरणे. काही वेळेला लोकांचं असं म्हणत असतं की इथे बाथरूम चांगलं नाहीये, ट्रॅव्हलिंगच्या याच्यामध्ये किंवा एवढं काम होऊन जाऊ दे, आपण परत नंतर युरिनला जाऊ शकतो. युरिन रोखून धरल्यामुळे बऱ्याच वेळेला अस्वस्थता निर्माण होणे, युरिन ट्रॅक इन्फेक्शन हे कॉमन आहे. तसंच युरिनरी ब्लॅडरमध्ये वारंवार जर युरिन तुंबून राहिली तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊन युरिनरी ब्लॅडरचा इनकॉन्टिनन्स पण होऊ शकतो आणि त्याचा प्रेशर किडनीवरती येऊन किडनी डॅमेज म्हणा किंवा काही किडनीचे आजार हे पण जडू शकतात. आता तर युरिन रोखून न धरणे हा सगळ्यात महत्त्वाचा उपाय. जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल तर मग मध्ये मध्ये त्याचे ब्रेक्स घ्या, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि लिसन टू your body. नेहमी आपल्या बॉडीला फॉलो करा की जर युरिन लागलेली असेल तर त्यावेळेला जाणं योग्य राहील. जर बऱ्याच वेळेला पब्लिक प्लेसेसमध्ये युरिनसाठी जाण्याची वेळ आली तर बाथरूम पहिले गेल्यानंतर भरपूर पाणी टाकून ते स्वच्छ करून घेणे, मग बाथरूम झाली की परत पाणी टाकून बाहेर येणे. शक्यतो आजूबाजूच्या एरियांमध्ये हात न लावलेला बेटर राहील. अशा कंडिशननी युरिन ट्रॅक इन्फेक्शन्स थांबू शकतात.